नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सागर हा त्याच्या ऑफिसमध्ये खूप टेन्शनमध्ये असतो. तो आता मुक्ताबद्दल विचार करू लागतो की मुक्ताचं चाललंय का? का माझी डोकेदुखी वाढवली आहे हिने? हिचा तर कोणावर विश्वासच बसत नाही आहे आणि हे तर कळतच नाही की का माझ्या भावाची इतकी मागे लागली. सारखं काहीतरी कुरापत, काहीतरी कुजबूज चालूच असते लक्कीबद्दल आणि आता तर पुरावे समोर आले तरीसुद्धा विश्वास बसत नाही. काय चाललंय काय मुक्ताचं? माझा तर विश्वास गमावून बसला ह्या गोष्टीमुळे. आता मी मुक्तावर कसा विश्वास ठेवू? पुरावे खोटे नाही आहे तरीसुद्धा सिद्ध करायला निघाले आहेत. तितक्यात मिहीर येतो आणि खूपच आनंदात म्हणतो, अभिनंदन. तेव्हा सागर म्हणतो, आयुष्यात अशा काही गोष्टी घडतच नाही की कोणी अभिनंदन करावं. तेव्हा मिहीर म्हणतो की अरे घडली आहे ना गोष्ट, मी तेच तर तुला निरोप द्यायला आलो आहे. मग सागर म्हणतो की काय झालं आहे? तेव्हा मिहीर म्हणतो, अरे एशियन बिझनेस ऑफ the इयरचा nomination तुला मिळाले, तू सिलेक्शन झालं आहे तुझं त्या कॉम्पिटिशनमध्ये, तेव्हा आता तुला आनंद व्हायला पाहिजे ना. आणि मग आता वहिनीला ही गोष्ट कधी सांगणार? तेव्हा आता खूप आनंदाची गोष्ट आहे आणि एक दुर्दैव असं आहे की याबरोबर पार्टनरमध्ये आहे हर्षवर्धन. पण जाऊ दे, तुझ्यासमोर तर तो खूप चिंदी आहे. आणि लगेच त्याला मिठी मारतो. तेव्हा आता सागर खूप खुश होतो, पण मिहीर म्हणतो, अरे तुला दम कसं काय पटलं रे, आज तू वहिनीला कॉल नाही केलास? तेव्हा सागर म्हणतो की नाही, करेल मी नंतर. मग आता मिहीर म्हणतो की अरे वा, आता नॉमिनेशन तू आणि हर्षवर्धन समोरासमोर येणार आहेत, मात्र हर्षवर्धनला कसं खाली पाडायचं हे तुला चांगल्याच प्रकारे जमतं ना दादूस, मग काय काळजी करायची, चल मग तयारीला राहा. एशियन म्हणजे सर्वात मोठा बिझनेस आहे आणि त्याचा अवॉर्ड तुला मिळणार आहे म्हटल्यावर त्याच्यापेक्षा आनंद काहीच नाही आहे. दुसरीकडे मुक्ताही तिच्या क्लिनिकमध्ये असते आणि तीही आता खूप विचार करत असते की मला ना आता आशूची खूप गरज आहे, कारण तोच मला ह्या गोष्टींमधून काहीतरी डिटेल तरी देईल. तेव्हा आता तितक्यात दरवाजा नॉक केला जातो आणि म्हणून मुक्ता म्हणते आतमध्ये या. आता आशूला पाहून मुक्ता म्हणते, अरे आशू तू आलास, मी आत्तापर्यंत इतकी टेन्शनमध्ये होती, मला तुझ्याच मदतीची गरज लागत होती. तेव्हा आशू म्हणतो, हाय हाय, ही गोष्ट ऐकून तर मला तर खालीच पडलो मी, खरंच तुला माझी गरज आहे का, असं मजाक करत असतो. तेव्हा मुक्ता म्हणते, तुला मस्करी सुचते का रे, मी इतकी टेन्शनमध्ये आहे, हे रिपोर्ट बघ बरं अगोदर. तेव्हा आता आशू ते रिपोर्ट वाचतो आणि मुक्ता सांगत असते की खाली डेट बघ, मला ह्या रिपोर्टमध्ये काहीतरी गडबड वाटते आणि मी त्या डॉक्टरांशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला, पण ते डॉक्टर आउट ऑफ स्टेशन आहेत आणि त्यांच्या रिसेप्शनिस्ट मी बोलत बोलत होती, पण ती खूप घाबरत आणि अशी अडखळत बोलत होती आणि तिने मला इग्नोर करून फोनही ठेवून दिला. तेव्हा मला कळत नाही की याचे डिटेल्स मला कसे मिळतील, कारण हे डॉक्टर पण USचे आहे, तर तुझ्याकडून काही मदत हवी होती मला. बघ ना, हे रिपोर्टमधली तारीख खोटीच आहे ना, सप्टेंबर 2023 लिहिले अरे. मग आता काही काय करायचं, मला काहीतरी मदत कर ना आशू. तेव्हा आशू म्हणतो, USचे डॉक्टर आहेत का, नाव काय बोललीस त्यांचं? तर आशिष बेंद्रे. अच्छा, मी ओळखतो मुक्ता यांना. मुक्ता म्हणते, बरं झालं आशू, आता प्लीज मला हेल्प कर, मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे. तेव्हा आता ठीक आहे म्हणून लगेच आशू हा त्या डॉक्टर बेंद्रेलाच डायरेक्ट कॉल करतो. तेव्हा ते म्हणतात की मी इकडे इंडियामध्ये आलो आहे, आशू बोलत आहे, मी ओळखलं का? पण डॉक्टरांनी नुसतं फोन लावल्या लावल्याच त्याला ओळखलेलं असतं. मग डॉक्टर म्हणतात की ठीक आहे, तुम्ही मला भेटायला या, मग आपण भेटूयात. आशू म्हणतो, मी चाललो डॉक्टरांना भेटायला, तू पण चल. तेव्हा आता आपल्याला तिकडं सर्व काही कळून जाईल. म्हणून मुक्ता तर खूपच खुश होते आणि म्हणते की आशू चल, तुझ्यामुळे आज मला ही तरी मदत मिळाली, नाही तर ते डॉक्टर मला भेटले असते की नाही त्याची शक्यताच नव्हती. आणि मग घरच्यांना मी फक्त एक दिवस मागितलं आहे, कसंही करून मला ह्या एक दिवसामध्ये खरा रिपोर्ट सागरच्या हातामध्ये द्यावाच लागेल, नाहीतर मग मला पुढच्या शिक्षेला सामोरे जावं लागेल. म्हणून आता त्यांचं बोलणं होतं. दुसरीकडे सागर हा मुक्ताला कॉल करत नाही हे पाहून मिहीर म्हणतो, आता तुमच्या दोघांचं काय झालं? 4-5 दिवस दुर्लक्ष केलं की लगेच काहीतरी गडबड करून ठेवतात. आता वहिनीने काय मॅटर उभा केला आहे तेव्हा तुझ्या बहिणीचं डोकं फिरलं अरे मिहीर. मग आता झालेला प्रकार आरती आणि लक्कीबद्दल सर्व काही मिहीरला सागर सांगून टाकतो. त्यावर मिहीर म्हणतो की रिपोर्ट खोटे असून पण वहिनीला विश्वास नाही आहे का ते रिपोर्टवरती? म्हणजे अरे दादूस नक्कीच काहीतरी गडबड असेल. तेव्हा सागर म्हणतो, अच्छा म्हणजे तू पण तुझ्या वहिनीची बाजू घेतोयस तर, म्हणजे मी आता इथे एवढं पोथी पुराण वाचलं त्याच्यापेक्षा तुला मुक्ताची बाजू जास्त महत्त्वाची वाटते का? तेव्हा मिहीर म्हणतो, अरे ती दुनियातून खूप वेगळी आहे वहिनी, तिचे विचार वेगळे आहेत, पण ती चुकीची आहे असं मला नाही वाटत. तू जरा तिला वेळ दे, नक्कीच काहीतरी सोल्युशन निघेल. म्हणून दोघांमध्ये वाद नको व्हायला. हा मिहीर आता ताकीद देऊन सागरला सांगत असतो. पण सागर म्हणतो, अरे रिपोर्ट समोर आले, रिपोर्टमध्ये निगेटिव्ह टेस्ट असताना ह्या कुठे आता सिद्ध करणार आहे? आणि काय माझ्या भावाच्या मागे लागली मला तर काही कळतच नाही. सारखी काही ना काही कुरापत काढत असते. तुला माहिती आहे माझ्या घरचे किती डिस्टर्ब झालेले आहे ह्या गोष्टीमुळे. मुक्ताला कळतच नाही. आता रिपोर्ट आले तर विषय बंद करायला हवा आहे ना, पण तरी डोक्यात तेच खूळ घालून बसले. तर तिचा तो जुना मित्र, त्याच्यासारखे फोन चालू असतात, ते काहीतरी वेगळंच चालू झालं आहे त्यांच्या आयुष्यामध्ये आणि माझ्याकडे दुर्लक्ष करतायत. तेव्हा आता मिहीरलासुद्धा खूप वाईट वाटत असतं की हे काय होऊन बसले माझ्या दादूच्या आयुष्यात. तर पुढे आता लकी म्हणतो, मिहीर म्हणतो की ते सगळं जाऊ दे, चल दादूस घरी चल, आपण सर्वांना ही गुड न्यूज सांगूयात, त्यांनाही आनंद होईल, कारण घरातले खूप डिस्टर्ब आहेत ना, निदान ह्या गोष्टीमुळे तरी त्यांचा थोडासा मूड आपण चेंज करूयात, चल. म्हणून आता मिहीर सागरला म्हणतो, लवकर घरी चल, ऐकतोयस ना माझं? म्हणून ते दोघंही उठून आता घरी जायला निघतात. तर घरी आता लकीने सावनीला कॉफी दिल्यानंतर सावनी म्हणते, अरे मला कॉफी, मला कशाला कॉफी? तेव्हा लकी म्हणतो, thanks मला वाचवल्याबद्दल. तेव्हा सावनी म्हणते की तुझा माझ्यावर विश्वास नव्हता ना, आता बसला का विश्वास, मी तुझ्या बाजूने आहे. लकी म्हणतो, ठीक आहे ना, तू मला आज वाचवलंस ना, उद्या तुलाही माझी गरज पडली तर मी नक्कीच तुला मदत करेल. सावनी म्हणते, बरं झालं, मला असं वाटलं की माझ्या आयुष्यात मी एकटीच पडलेली आहे की काय, पण नशीब तू तरी मला मिळालास मदत करण्यासाठी, कारण मीही नेहमी एकटीच असते ना रे. पण आता तुझी खात्री झाली आहे ना, तर आता घाबरू नकोस. पुढे आपण काय करणार आहोत माहिती आहे का, एवढ्या हुशार मुक्ताला मी खाली पाडले, पुढे आता ती अशीच हरणार आणि घरातले तिला वेड्यात काढून घरातून हाकलणार. माझा हाच प्लॅन आहे ना, मीच या घरावर राज्य करणार आहे. तिने मला घरातून सागरने आणि तिने मिळून मला धक्का मारून बाहेर काढलं होतं ना, त्याचाच बदला मी घेते. तेव्हा आता लकी म्हणतो, माझा विश्वास बसला आहे, तुम्ही खरे आहात, तुम्ही माझ्या बाजूने आहात, तेव्हा मी तुम्हाला नक्कीच मदत करणार. तर पुढे आता सागर हा ऑफिसमधून घरी येतो आणि लगेच लकी त्याला म्हणतो, दादूस तू आलास का? तर सागर म्हणतो, हो हो, मला काहीतरी सांगायचं आहे. म्हणून आता तो बॅग वगैरे ठेवतो आणि घरातील सर्वांनाच आवाज देऊ लागतो. तो खूपच आनंदात असतो आणि म्हणतो की मला एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. तेव्हा सर्वांचे चेहरे हे पाहण्यासारखे झालेले असतात की आज काय आनंदाची गोष्ट आणली आहे सागरने. म्हणून आता सागर म्हणतो की माझं पण मुक्ता कुठे? सर्वजण आलेत पण मुक्ता दिसत नाही आहे. तितक्यात आता मुक्ता ही क्लिनिकमधून घरीच आलेली असते. मुक्ता आल्याबरोबर म्हणते, मी पण आली ना, हे काय, मला तर तुम्हाला भेटायचंच होतं, पण बरं झालं तुम्हीच माझ्या आधी घरी आलात. म्हणून आता ती म्हणते की हे घ्या लकीचे ओरिजिनल रिपोर्ट, असं म्हणून ती आता ते कार्ड सागरच्या हातावर ठेवते. सागर आता ते कार्ड पाहून म्हणतो, आता हे कोणते रिपोर्ट? काल आले होते ना रिपोर्ट? मुक्ता म्हणते, नाही, ते खोटे रिपोर्ट नव्हते, आजचे हे ओरिजिनल रिपोर्ट आहे. त्यावर आता सागर हा लकीकडेच पाहायला लागतो. सावनी म्हणते की ही काय गोष्ट आहे आता नवीनच, कालचे रिपोर्ट हे खरे होते ना, मग आता हे कुठून आणले रिपोर्ट? आता हे तू बनवून आणले असशील ना? तेव्हा आता सावनी सर्वांसमोर म्हणते, तर मुक्ता म्हणते की मी बनवून नाही आणले, हे डॉक्टरांनीच बनवलेले रिपोर्ट आहे, तुम्ही वाचू शकता. तेव्हा आता सागर रिपोर्ट वाचतो आणि सागरला कळतं की लकीचा खरा रिपोर्ट हाच आहे. तेव्हा आता सागरला काय करावं हेच कळत नसतं. त्याची तर बोलतीच बंद केलेली असते मुक्ताने. तर इंद्रा म्हणते की लकी, काय रे बाळा, काय रे, तुझी टेस्ट पॉझिटिव्ह आली की काय? आता लकी तर खूपच घाबरतो. तेव्हा आता सागर सर्वांसमोर म्हणतो की DNA taste ही लकीचीच आहे आणि ती टेस्ट पॉझिटिव्ह आहे. तेव्हा आता लकी, हे बाळ आरतीचं आहे का, असं लकीला सागर विचारतो. मात्र लकी खूप घाबरलेला असतो. तो म्हणतो, नाही दादा, माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा मुक्ता म्हणते की आता रिपोर्ट समोर असल्यावर काय विश्वास ठेवायचा आहे, काय बाकी राहिले आता? तेव्हा सावनी मनातल्या मनात म्हणते, ही इतकी चिवट आहे ना, शेवटी हिने रिपोर्ट कसा काय शोधला? मी त्या डॉक्टरांना पैसे दिले होते तेव्हा ह्या रिपोर्टमध्ये असं कसं काय होऊ शकतं? म्हणून मुक्ता म्हणते की थांबा एक मिनटं, कारण सावनी म्हणते की तुझ्याकडे काय पुरावा आहे का? हा रिपोर्ट खरा आहे त्याचा पुरावा आहे का? मुक्ता म्हणते आहे ना, कारण खोट्या गोष्टींना पुरावा नाही लागत, पण खऱ्या गोष्टींना पुरावा लागतो हे आत्ताच कळालं मला. तेव्हा आता ती आशू आणि डॉक्टरांना आवाज देऊन आतमध्ये बोलावते. मग आशू म्हणतो की हे डॉक्टर माझा मित्र आहे, मी त्यांच्याच क्लिनिकमध्ये जाऊन याची चौकशी केली असता हा समोर आलाय रिपोर्ट. तेव्हा ते डॉक्टर म्हणतात की हो, आणि हा रिपोर्ट खरा आहे, कारण कालचा जो रिपोर्ट होता तो डुप्लिकेट होता आणि मी माझे रिपोर्ट बनवलेले कधीही विसरत नसतो. तेव्हा हा रिपोर्ट लकीचाच आहे आणि ही टेस्ट पॉझिटिव्ह आहे. आता डॉक्टरांच्या तोंडातून ऐकल्यामुळे आता सागरच्याकडे खूप संताप झालेला असतो. सागर हा लकीकडे खूप रागाने पाहत असतो. तेव्हा आता मुक्ता म्हणते की तुम्हाला मी पुरावा दिला आहे, मी तुमच्याकडे एक दिवस मागितला होता, पण मी सत्य समोर आणले, आता तरी माझ्यावर विश्वास ठेवाल ना? सागरला मात्र काय बोलावं कळत नसतं. तो म्हणतो की माझं चुकलं आहे, मी तुमच्यावर विश्वास ठेवायला हवा होता, पण याच्यापुढे असं नाही होणार, मी तुमच्याच बाजूने राहणार. तेव्हा आता सागर हा लकीला मारायलाच लागतो की तुझी चुकी आहे, आरतीला तू फसवलंस का? अरे कशाला दुसऱ्यांच्या भावनांशी खेळलास, तुला लाज नाही वाटत का? इतक्या दिवस मी तुला असं सोडून दिलं होतं, पण आता एक लक्षात ठेव, तुझा मोठा भाऊ आहे तुझ्यावर लक्ष ठेवायला. आता मात्र तू एक जरी चुकी केली ना तर बघून घेईल मी. इकडे इंद्राचा मात्र खूप संताप झालेला असतो. तर सावनी म्हणते, हे काय, हिला खरा रिपोर्ट मिळाला, म्हणजे माझा प्लॅन ह्या वेळेससुद्धा हिने हाणून पाडला, आता काय करू मी? सावनी म्हणते की आता लकीने माझं नाव घेतलं नाही तर बरं होईल, नाही तर माझीही वाट लावेल ती मुक्ता. सागर काय ऐकत नसतो, तो आता लकीला मारतच असतो. तर इंद्रा म्हणते की अरे बस ना, का मारत आहेस त्याला, का त्याला असं मारून काही प्रश्न सुटणार नाही आहे, सोड बरं सागर, त्याला मारू नकोस प्लीज, मला नाही बघवते माझ्या लकीला होणारा त्रास. तेव्हा आता सागर लगेच मुक्ताचा हात पकडतो आणि म्हणतो की आता मला माझी चुकी कळली मुक्ता, मी कायम तुला साथ देणार. आणि मग पुन्हा आता सागर हा लकीला मारण्यासाठी धावत असतो. तर मुक्ता त्याला थांबवत असते की प्लीज मारू नका, मारून काहीही होणार नाही आहे. इंद्रा, स्वाती सर्वच जण त्यांना आवर घालतायत, पण मात्र सागर खूप संतापला आहे.
तो काही थांबतच नाही आहे. पण इंद्रा आणि स्वाती मात्र खूप आरडाओरड करतात. सावनी मात्र त्यांची गंमत पाहत असते, कारण तिला भीती आता ह्या गोष्टीची असते की लकीने जर तोंड उघडलं आणि माझं नाव पुढे आलं तर मुक्ता काही मला सोडणार नाही आणि घरातून जावं लागतं की काय. पुढे आता सागर म्हणतो की तू त्या मुलीच्या भावनांशी खेळलास लकी, तुला अक्कल आहे का? अरे तू असा वाऱ्यावर कसा काय जाऊ शकतो? मला इतक्या दिवस तुझ्यावर खूप विश्वास होता, पण तू आज विश्वासघात केलायस. लकी म्हणतो मला बोलायचं आहे आणि तो उभा राहतो आणि म्हणतो की त्या मुलीने मला अडकवलं, मी तर तिच्यावर प्रेमही करत नव्हतो, पण जेव्हा पण मी तिला भेटायला जायचो ना ती माझ्याशी बळजबरी करायची, तिनेच हे सगळं घडवून आणले आणि मला दोष देऊ नका प्लीज, मी तसा नाही आहे. तेव्हा इंद्रा म्हणते आरती कुठली पोरगी ही ही या घरात येता कामा नये, आरतीने सगळ्या माझ्या मुलाच्या आयुष्याची बरबादी करून ठेवली आहे. तेव्हा आता मुक्ताला धक्काच बसतो की लकी किती खोटं बोलत आहे, पुरावे समोर आले तर आता अशी पलटी मारतोय का? म्हणून सागर म्हणतो शांतच बस लकी तू, आणि पुन्हा त्याची शर्टची कॉलर पकडतो आणि त्याला खाली ढकलून देतो. इंद्रा म्हणते अरे बास कर ना पोरं, आता किती राग काढणार आहेस, तो सांगतोय ना की ही चुकी आरतीची आहे, तेव्हा दुसऱ्यांच्या मुलीला दोष का देत आहेत? असा आशू म्हणतो की फक्त समोरचा चुकीचा नसतो, आपणही त्याच्यामध्ये सामील झालेलो असतो, हे चूक मान्य करायलाच हवी आहे. तेव्हा मात्र इकडे सागरला खूप संताप झालेला असतो. सागर हा आशूकडे पाहून म्हणतो की हे बघा, हा आमच्या घरातील मॅटर आहे, तेव्हा तुम्ही मध्ये पडूच नका, आमच्या घरातील मॅटर हा आम्हीच सॉल्व्ह करू. पण मुक्ताला इकडे मात्र खूप राग येतो, कारण आज आशूमुळे मुक्ताला तो मोठा पुरावा मिळाला. तेव्हा आता आशूमुळेच ही गोष्ट समोर आली आणि लकीचं सत्य उघडकीस आलंय. तेव्हा आता प्रेक्षकांनो लकी इकडे शब्दा वगैरे घेऊन त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला बघतोय, पण सागर मात्र मुक्ताच्याच बोलण्यावर ठाम आहे. तेव्हा त्याला त्याची चुकी कळून चुकलेली आहे आणि तो आता मुक्ताची माफीसुद्धा मागत आहे. हा भाग इथे संपलेला आहे. पुढील भागामध्ये का आता इकडे इंद्रा म्हणत आहे मुक्ताला की अरे बाळा तू टेन्शन घेऊ नको, जाऊ दे, ती मुलगी गेली खड्ड्यात. तेव्हा आता त्या बाळाचं काय बंदोबस्त करायचं, तिला कसं मोकळं करायचं हेच आपण पाहूयात, काहीही गरज नाही लकी तुला काळजी करायची. तेव्हा मुक्ता म्हणते तुम्ही असं कसं म्हणू शकतात मम्मी, अहो आरतीच्या पोटात लकीचं बाळ आहे, तेव्हा आता आपल्याला लकीला एका बापाची जबाबदारी घ्यावीच लागेल, आपण ते करून आणूया. तेव्हा इंद्रा म्हणते मीच बघते कसं आरतीबरोबर लकीचं लग्न होतं ते. तेव्हा आता आशूसुद्धा म्हणत असतो की हो त्या मुलींच्या भावनांचा तरी विचार करा, तिच्या फिलिंग्सबरोबर लकी खेळलाय, तेव्हा त्याला ही शिक्षा आहे की त्याने त्या जबाबदारी घ्यायला हवी आहे. तेव्हा सागरला मात्र आशूचा राग येतो, तू मध्ये पडूच नको आशू. तेव्हा आता सागर आशूवरच चिडतो आणि इकडे आता पुढे काय होणार, सागरला खूप टेन्शन आलं आहे, कारण लकीची चुकी आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.